आयुष्यात तुम्ही या दोन प्रकारच्या व्यक्तींपैकी एक व्यक्ती होऊ शकतात. एकतर ती व्यक्ती जी रूममध्ये एंट्री केल्यावर म्हणतात, हॅलो एव्हरीवन, मी आलो आहे, म्हणजेच स्वतःची ओळख स्वतःच करून देतात. अशा व्यक्तींना कोणीही विचारत नाही, यांच्याकडे कोणी लक्ष देत नाही. आणि दुसऱ्या प्रकारात ते व्यक्ती असतात जे रूममध्ये एंट्री केल्या केल्या लोक खुश होतात आणि म्हणतात, बरं झालं शेवटी आला, आम्ही याला पाहण्यासाठी, याला ऐकण्यासाठी तरसत होतो. या दुसऱ्या प्रकारच्या व्यक्तींसारखं तुम्हाला बनायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काही खास टिप्स बघणार आहोत. नंबर एक, एखाद्या खास व्यक्तीकडून तुम्हाला मान सन्मान मिळवायचा असेल तर त्याच्याशी कसं बोलायचं. तुमच्या आयुष्यात सगळ्यात जास्त महत्त्वाची व्यक्ती कोण आहे असं तुम्हाला विचारलं तर बरेच जण बहीण, भाऊ, आई वडील अशी उत्तरे देतील. पण बऱ्याच लोकांच्या आयुष्यात महत्त्वाची व्यक्ती असते ते म्हणजे ते स्वतः असतात. एखाद्या व्यक्तीशी बोलताना तुम्ही त्या व्यक्तीचं नाव घेत असाल तर समोरच्या व्यक्तीला ते आवडतं. उदाहरणार्थ, एखादी मुलगी तुम्हाला कॉम्प्लिमेंट देताना असं म्हणत असेल की तुमचा सूट चांगला आहे आणि दुसरी एखादी मुलगी म्हणत असेल या सूटमध्ये तुम्ही छान दिसता. तुम्हाला कुठलं वाक्य आवडेल? अर्थातच दुसरं. दुसऱ्या मुलीने दिलेली कॉम्प्लिमेंट ही तुम्हाला आवडेल. आपल्या सगळ्यांनाच आवडेल, कारण त्यामध्ये तुमचा उल्लेख असतो. तुम्ही या सूटमध्ये छान दिसत आहात. अजून एक उदाहरण द्यायचं झालं तर हा प्रश्न चांगला आहे आणि एखादा म्हणतो तू हा प्रश्न चांगला विचारलास, यातही तुम्हाला दुसरं कॉम्प्लिमेंट जास्त आवडेल कारण त्यामध्ये तुमचा उल्लेख आहे. वाक्यांना थोडंसं बदलून बोलल्यानंतर तुम्ही समोरच्याला प्रभावित करू शकता. आता काही लोकांना त्यांचं कौतुक हे सरळ सरळ केलेलं आवडत नाही, त्यांना ती चापलूसी वाटते. म्हणून अशा लोकांचं कौतुक तुम्ही त्यांच्या मित्रांमध्ये किंवा नातेवाईकांमध्ये करू शकता. उदाहरणार्थ, तुमचे कोणी सिनियर असतील तर कामाच्या ठिकाणी नाही तर त्यांचं कौतुक तुम्ही त्यांच्या मित्रांमध्ये किंवा त्यांच्या कुटुंबाजवळ केलं, सरांची ही गोष्ट मला खूप आवडते असं बोललात आणि कुटुंबाच्याद्वारे ते त्या व्यक्तीपर्यंत पोहोचलं तर तुमचा वेगळा प्रभाव त्या व्यक्तीवर पडतो. कारण शक्यतो लोक पाठीमागे वाईट बोलतात, पण तुम्ही एखाद्याबद्दल त्याच्या पाठीमागे चांगलं बोलत असाल तर त्याचा वेगळा प्रभाव त्या व्यक्तीवर पडत असतो. नंबर दोन, तुम्ही बोलत असताना तुम्हाला हा विचार येऊ नये की आता मी पुढे काय बोलू. बऱ्याच वेळेस आपल्यासमोर असे काही क्षण येतात की ज्यावेळेस आपल्याला आता पुढे काय बोलू हे सुचत नाही, कारण आपल्याला मुद्दा काय आहे, विषय काय आहे तो माहीत नसतो किंवा त्यातलं ज्ञान नसतं. अशा वेळेस एक खास टीप तुमच्या उपयोगाला येते. समोरचा व्यक्ती जे काही बोलत आहे त्याचे शेवटचे तीन वाक्य तुम्ही पुन्हा रिपीट करायचं. उदाहरणार्थ, तुमचा मित्र तुम्हाला म्हणाला मी पिक्चरला गेलो होतो आणि तुम्हाला माहीत नाही कुठला पिक्चर आहे वगैरे तुम्ही इंटरेस्टेड नाही आहात. अशा वेळेस, ओ तू पिक्चरला गेला होतास? तुमचा मित्र बोलेल, हो, या या हिरोचा पिक्चर होता आणि पिक्चरची स्टोरी अशी होती. तुमचे शेवटचे वाक्य पकडून समोरचा व्यक्ती स्वतःहून पुढे बोलायला सुरुवात करतो. म्हणून जेव्हा काही सुचणार नाही अशा वेळेस समोरच्या व्यक्तीचे शेवटचे वाक्य तुम्ही रिपीट करा. थोडक्यात काय तर पोपटासारखं बोला. एखाद्या पोपटाला आपण बोलायला शिकवल्यानंतर तो आपलीच वाक्य आपल्याला पुन्हा ऐकवतो, अगदी त्याचप्रमाणे. नंबर तीन, जेव्हा समोरचा तुम्हाला विचारतो की तू काय करतोस, तेव्हा त्याला काय उत्तर द्यायचं. जेव्हा समोरचा तुम्हाला असं विचारतो की तू काय करतोस, तेव्हा फक्त मी डॉक्टर आहे किंवा मी इंजिनियर आहे, मानसोपचार तज्ज्ञ आहे, फक्त एवढं सांगून मोकळे होता. लोकांनी आपल्यात इंटरेस्ट घ्यावा असं वाटत असेल तर तुमच्या या वाक्यासोबतच एखादी छोटीशी कथा तुम्ही त्याला सांगायला हवी, जी की तुमच्याबद्दल असेल. म्हणजेच आपल्या कामाबद्दल तर आपण सांगतो, पण आपण काय करतो ते सांगतो, परंतु कशा प्रकारे एखादी गोष्ट पूर्ण केली आहे हे देखील तुम्हाला सांगता यायला हवं. जसं की एखादा वकील आहे आणि तुम्ही त्याला विचारलं तुम्ही काय करता, तर तो सांगणार मी वकील आहे आणि मी आत्ताच एक केस लढवली आहे ज्यात मी एका कामगाराला त्याचा हक्क मिळवून दिला आहे. साहजिकच वकिलाच्या बोलण्याचा तुमच्यावर सकारात्मक परिणाम होतो. त्याने केस लढवली आहे आणि ती जिंकली देखील आहे. तो तुम्हाला देखील न्याय मिळवून देऊ शकतो हा विश्वास तुमच्यात निर्माण होतो. अगदी त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्याबद्दल सांगताना देखील हेच करायला हवं. आपलं प्रोफेशन काय आहे, आपण काय काम करतो हे सांगताना आपण ते कसं करतो याची थोडक्यात आणि सकारात्मक प्रभावी माहिती तुम्हाला सांगता यायला हवी. नंबर चार, असं काय करायला हवं की तुमच्याकडे प्रत्येक वेळेस काहीतरी इंटरेस्टिंग बोलण्यासाठी खास गोष्टी असतील. असं समजा की तुम्ही एखाद्या पार्टीला चालला आहात आणि अशा वेळेस तुम्ही कपाटातील समोर जो कुठला ड्रेस दिसेल तो घालता का? असं होत नाही. तुम्ही सगळ्या ड्रेसमधून एखादा ड्रेस निवडता, मग त्यावर सगळ्या गोष्टी मॅच होतील हे बघता. तुमच्या हेअरस्टाईलपासून तुमच्या सँडलपर्यंत सगळ्या गोष्टी तुम्ही व्यवस्थितपणे करता आणि ही चांगली गोष्ट आहे, कारण आपलं पहिलं इम्प्रेशन हे खूप महत्त्वाचं असतं. आणि दिसण्याबाबत तुम्ही इतकी काळजी घेता ते चांगलं आहे, परंतु पार्टीला गेल्यानंतर आपल्याकडे बोलण्यासाठी काही विषय नसेल तर काय करायचं? जसं तुम्ही कपड्यांबाबतीत केलं अगदी त्याचप्रमाणे कुठल्याही पार्टीला जाताना किंवा चार लोकांमध्ये जाताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे संवाद कौशल्य. आणि तुमचं संवाद कौशल्य दाखवण्यासाठी तुमच्याकडे एखादा चांगला विषय असायला हवा. आणि तो विषय येणार कुठून? तर बातम्यांमधून, न्यूजमधून. कुठल्याही लोकांमध्ये जाताना दोन चार दिवसापूर्वीच्या काही लेटेस्ट न्यूज तुम्ही ऐकायला वाचायला हव्यात.
आपल्या आजूबाजूला काय चालू आहे याचं ज्ञान तुम्हाला असायला हवं आणि फक्त पंधरा मिनिटे देऊन तुम्ही ही माहिती काढू शकता आणि लोकांसमोर तुमचं संवाद कौशल्य दाखवू शकता. तुमच्याकडे तुम्हाला बोलण्यासाठी मुद्दे आहेत हे लोकांच्या लक्षात येईल आणि ते तुमच्यात इंटरेस्ट दाखवतील. नंबर पाच, जेव्हा तुमचं एखाद्या व्यक्तीशी बोलण्याचा मूड नसेल आणि तुम्हाला मनातून वाटत असेल त्याने त्याचं तोंड बंद ठेवावं, अशा वेळेस काय बोलायचं? समोरचा व्यक्ती तुम्हाला एकच प्रश्न परत परत विचारून त्रास देत असेल, इरिटेट करत असेल आणि त्याच्याशी बोलण्याचा तुमचा मुळीच मूड नसेल, अशा वेळेस तो व्यक्ती जे काही विचारत आहे तीच गोष्ट तुम्ही देखील पुन्हा पुन्हा त्याला ऐकवा. समोरचा तुम्हाला एकच गोष्ट ऐकवत असेल तर तुम्ही देखील त्याला त्याच्याच भाषेत उत्तर द्यायला हवं, जेणेकरून तो स्वतःच त्याचं बोलणं थांबवेल. जसं की एखाद्या रेडिओमध्ये एकच गाणं पुन्हा पुन्हा वाजतं आणि आपण ते परत परत ऐकून कंटाळतो, अगदी त्याचप्रमाणे. नंबर सहा, आपल्या लोकांचे कशा वेगवेगळ्या प्रकारे आभार मानायचे, त्यांना thank you म्हणायचं, जेणेकरून समोरचे आपल्यावर खुश होतील, इम्प्रेस होतील. खरं तर thank you म्हणताना किंवा आभार मानताना कधीही फक्त एकच शब्द म्हणजे मी आपला आभारी आहे इतकंच म्हणायचं नाही. आभारी आहे या शब्दासोबत तुम्ही कशासाठी आभारी आहात ते देखील बोलणं गरजेचं आहे. कारण आपण समोरच्याला खूप वेळेस thank you म्हणत असतो आणि समोरच्या व्यक्तीसाठी thank you हा शब्द सवयीचा झालेला असतो, म्हणून तो तुम्हाला तितक्या गांभीर्याने घेत नाही किंवा तुमच्या थँक्यूकडे तितकं लक्ष राहत नाही. म्हणून फक्त thank you म्हणण्याऐवजी तू आलास त्याबद्दल मी तुझा आभारी आहे किंवा तू मला समजून घेतलं त्यासाठी thank you असं म्हटलं तर याचा वेगळा प्रभाव समोरच्या व्यक्तीवर पडतो. नंबर सात, बोलण्याचे ते कोणते कौशल्य आहे ज्यामुळे लोकांना तुम्ही त्यांच्या कुटुंबाचा भाग वाटू शकाल? तुमच्यासोबत कधी असं झालं आहे का, एखाद्या व्यक्तीला तुम्ही पहिल्याच वेळेस भेटला असाल पण तरी देखील तुम्हाला असं वाटतं की तुम्ही खूप अगोदरपासून त्या व्यक्तीला ओळखत आहात? असं होत असेल याला बरेच वेळेस आपण केमिस्ट्री म्हणतो किंवा जवळचं म्हणतो किंवा दोन व्यक्तीमधील एकसारखेपणा म्हणतो. दोघात काहीतरी साम्य आहे म्हणून एखादा आपल्याला इतका जवळचा वाटतो. या सगळ्या गोष्टी तेव्हा वाटतात जेव्हा समोरच्या व्यक्तीमध्ये आणि तुमच्यामध्ये काही गोष्टीत साम्य असेल किंवा त्याची बोलण्याची पद्धत आणि तुमची बोलण्याची पद्धत एकसारखी असेल किंवा समोरचा जो काही शब्द वापरत असेल तो शब्द किंवा त्याच्याच भाषेत आपण त्याला बोलत असू तर समोरचा प्रभावित होतो. जसं की तुमच्या कामाच्या ठिकाणाला तुम्ही ऑफिस म्हणतात, पुस्तकांच्या ठिकाणी काम करणारा व्यक्ती त्याच्या ऑफिसला लायब्ररी म्हणत असेल. एखादा प्रयोगशाळेत काम करत असेल तर तो त्याच्या काम करण्याच्या ठिकाणाला लॅब म्हणतो. समोरच्या व्यक्तीचा जो शब्द आहे तोच आपण कॉपी करत असू किंवा त्याला त्याच्याच भाषेत बोलत असू तर समोरच्या व्यक्तीमध्ये आणि आपल्यामध्ये एक प्रकारची जवळीक निर्माण होते. समोरचा व्यक्ती आपल्याला त्याच्या कुटुंबाचा भाग मानतो, कारण तो जे शब्द वापरतो ते शब्द आपण आपल्यासाठी रोजच्या वापराचे बनवून घेतलेले असतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सात टिप्स बघितल्या ज्याद्वारे तुम्ही लोकांना प्रभावित करू शकता, ते आपण थोडक्यात बघूया. नंबर एक, एखाद्या खास व्यक्तीला प्रभावित करण्यासाठी किंवा त्याच्याकडून मान मिळवण्यासाठी आपण कशा पद्धतीने वागू शकतो, यासाठी आपण दोन पद्धती बघितल्या. त्यात पहिल्या पद्धतीत यू कम्युनिकेशनचा वापर करायचा, म्हणजेच आपल्या बोलण्यात समोरच्या व्यक्तीचा उल्लेख आणि तो सकारात्मक असावा याची काळजी घ्यायची. आणि दुसरी पद्धत म्हणजे आपल्याला ज्यांना प्रभावित करायचं आहे त्यांचं कौतुक हे नेहमी त्यांच्या पाठीमागे, त्यांच्या मित्रांमध्ये किंवा नातेवाईकांमध्ये करायचं. नंबर दोन, समोरच्यासोबत बोलताना आपल्याला हा प्रश्न पडू नये की आता मी पुढे काय बोलू. यासाठी आपण पाहिलं की समोरच्या व्यक्तीचे शेवटचे तीन शब्द आपण पकडून वेगवेगळे एक्सप्रेशन देऊन ते शब्द बोलायचे, ज्याला पॅरेंटिंग कम्युनिकेशन म्हणतात, पोपट बोलतो त्याप्रमाणे. नंबर तीन, तुम्ही काय करत आहात हे सांगण्यासाठी आपल्या व्यवसायासोबत, प्रोफेशनसोबत एक छोटीशी कथा सांगायला हवी. नंबर चार, आपल्याला वाटत असेल की आपल्याजवळ बोलण्यासारखं काही असावं तर चालू घडामोडीविषयी थोडक्यात माहिती आपल्याला असायला हवी. नंबर पाच, जेव्हा समोरच्या व्यक्तीशी बोलायचा तुमचा मूड नसतो आणि त्याचं तोंड बंद करायचं असतं त्यावेळेस सेम वाक्य सेम टोनमध्ये रिपीट रिपीट करा. नंबर सहा, लोकांचे आभार मानताना फक्त thank you इतकंच न बोलता आपण कशासाठी आभार मानत आहोत हे देखील थोडक्यात बोलावे. नंबर सात, जर लोकांना आपण त्यांच्या कुटुंबाचा भाग वाटावं असं वाटत असेल तर आपण त्यांच्यासारखं बोलायला हवं, त्यांचे शब्द वापरायला हवेत. या होत्या त्या सात टिप्स ज्यामुळे तुम्ही लोकांना प्रभावित करू शकता आणि लोकांमध्ये तुमची एक वेगळी इमेज तयार करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.